नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर इथं ॲलोवेराचं झाड तुम्ही बघा किती छान आलेलं आहे. छोटंसंच आहे पण त्याला पानं बघा किती छानच आलेले आहेत. तर हे झाड मम्मींनी लावलं होतं आणि ते मस्त आलंय. आता ही ॲलोवेराची पानं आहेत ना, तर त्याचा मी व्हिडिओ बनवते, एक रेमेडी छान अशी तुम्हाला दाखवते. अगदी थोडक्यातच, जास्त काही लॉंग व्हिडिओ मी बनवणार नाही आहे. तर बाहेर ना पाऊस तर खूप पडत होता आणि थोड्या वेळासाठी पाऊस गेलेला होता, तर मी बाहेर आले होते रेमेडी बनवण्यासाठी आणि लाईट पण गेलेली तेव्हाच. तर आतमध्ये थोडासा अंधार दिसत होता, तर मी तुम्हाला बाहेरच रेमेडी आहे ना तर ती दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी केस आहेत ना तर ती ट्रँगल फ्री करून घेणार आहेत. गुंता तर नव्हताच, पण थोडेसे असे विंचरून घेतले केस आहेत ना. नंतर मम्मीने माझी वेणी घातली होती. मी गावाकडे आले होते तर जाण्यासाठी म्हणून मी तयार होत होते. जाताना मम्मीकडून एक छान अशी वेणी घालून घेतली, अशी फिट अशी. मला असं लूज वेणी आवडत नाही, फिट वेणी आवडते. तर त्या सारखं मला सांगत असतात की ऑइलिंग करून घे. तर मी आठवड्यातून तीनच वेळा ऑइलिंग करते, कारण इतर वेळा माझ्याकडे टाइम असतो ना, तर तेव्हा रेमेडीज मी ट्राय करत असते किंवा व्हिडिओ अपलोड करत असते, तेव्हा ऑइलिंग करूनच होतं माझ्या केसांमध्ये. तर जेव्हा आपण हेअर वॉश करायचं असतं ना आठवड्यातून तीन वेळा, तेव्हा आपण ऑइलिंग करायचं असतं. संध्याकाळच्या वेळेला तुम्ही ऑइलिंग केला तर चांगलंच आहे, सकाळी आपण वॉश करू शकतो. आणि आपल्याला कुठं बाहेर जायचं असतं, कुणाला काम असतं, बाहेर जायचं असतं, तर तेव्हा ऑइलिंग करून आपण गेलो ना तेव्हा तेवढा लुक आपला छान दिसत नाही. पण जेव्हा आपले केस सिल्की असतात ना तेव्हा आपण आपलं लुक आहे ना तर ते छान दिसून येतं. तेव्हा आपण ऑइलिंग वगैरे काही करून जात नाही. जरी आपण ऑइलिंग केलो तर सकाळी ते वॉश करतोच करतो. पण हे सगळ्यांच्या बाबतीत असं होत नाही, काहींना आवडतं काहींना आवडत नाही. तर मला तर बाहेर गावी कुठं जायचं असेल ना तर तेव्हा ऑइल करायला अजिबातच आवडत नाही, कारण केस आहेत ना तर एकदम असे चिप होऊन जातात आणि तेवढं छान दिसत नाही ते. तर चला आता या रेमेडीला आपण सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ते झाड होतं ना आमच्या घराच्या बाजूलाच ॲलोवेराचं छोटंसं, तर त्याच्यामधलंच हे ॲलोवेरा घेतलेलं आहे. कारण मी गावी आलेली आहे तर तिथं पण होतं ॲलोवेराचं झाड, एकदम छोटं होतं, पण पानं बघा त्याची किती मोठी मोठी आहेत. तर मला खूपच छान वाटलं. आणि असं ॲलोवेराचं झाड कुठं पण म्हणजे कुठं पण असलं तरी ते मला असं घ्यावंसं वाटतं. तर खूप छान असतात ॲलोवेराची जी पानं असतात ना. आणि हे ॲलोवेरा आहे ना तर ते खूप छान भरलेलं होतं, हिरवं होतं बघा, हे दिसायलाच किती छान दिसत आहे. असं ॲलोवेरा मला भेटला आहे इथं. तर याचाच मला व्हिडिओ करायचा होता. आणि स्वच्छ असं ॲलोवेरा आहे ना तर ते वॉश वॉश करून घेतलं होतं, कारण पावसामध्ये ना ते थोडंसं माती जाऊन तिथं घाण झालं होतं, तर ते मी वॉश करून घेतलं स्वच्छ असं. आणि त्याच्यानंतर असं वॉश करून झाल्यानंतर मी असं गॅलरीमध्ये बसले होते आणि पाऊस तर खूप पडत होता. ॲलोवेराचं हे पान आहे ना तर ते खूप भरल्यामुळे मला त्याच्यातलं ॲलोवेरा आहे ना तर ते खूप सारं मिळालं होतं. तर सध्या मी एवढं ॲलोवेरा आहे ना तर ते वापरणार आहे, एकच पान ॲलोवेराचं. आणखीन दोन ॲलोवेराची पानं होती ना तर ती मी नंतरच्या व्हिडिओमध्ये ती यूज करणार आहे. आता ती फ्रीजमध्ये ठेवणार आहे मी, कारण आता गावाकडे आलेली आहे ना, तर ते घेऊन जाणार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून त्याला मी वापरू शकते नेक्स्ट डे किंवा आणखीन दोन दिवसांनी मी त्याला यूज करणार आहे. तर बाळ आहे ना माझं छोटं, तर ते सुद्धा मला हेल्प करायला लागलं आहे. बघा मध्ये मध्ये करत आहे ते कसं घाण होती ना तर ती मी टाकत असते, तर ते म्हटलं की आई मी टाकणार का टाकतो ते असं म्हणून थोडंसं हेल्प करायला लागलं होतं मला पण. तर aloe vera gel आहे ना तर ते कसं येतंय बघा. आणखीन मी खूप सारे ॲलोवेराची जी झाडं आहेत ना तर ती लावणार आहे, तर तुम्हाला मी तो व्हिडिओ करून सुद्धा दाखवेन. ॲलोवेराची झाडं मी जेव्हा लावते ना गावी गेल्यानंतर जमिनीमध्ये, तर ते तेव्हा मी तो व्हिडिओ बनवून अपलोड करेन यूट्यूबवरती. तर सध्या मी कुंडीमध्ये लावलेले आहेत माझ्या इथं झाडं आहेत ना तर ती तर ती सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलीच आहेत सर्वात आधी. आणि थोडंसं मी बाहेरचं आता तुम्हाला दृश्य दाखवते. बाहेर पाऊस खूप पडत होता, तर मला व्हिडिओ तर करायचाच होता, तर अशा पद्धतीने मी बाहेर बसून ना व्हिडिओ बनवत होते. aloevera आहे ना तर ते मी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे आणि बाहेर बघू शकता तुम्ही पाऊस आमच्या इकडं किती पडत आहे, ते खूप पडत आहे पाऊस आणि थंडी पण खूप करत होती मला. तर आता मी तुम्हाला किती जेल आलेला आहे तर ते दाखवते. तर असं मी करत होते ना तर ते बाळ म्हणत होतं की आई हे न्यूडल सारखं करतेस तू, मी खाऊ का याला? तर खाल्लं तरी पण चांगलंच आहे ते आपल्या शरीराला, त्याने खूप सारे फायदे आपल्याला भेटतात. तर काही काही जण हे aloevera आहे ना तर ते खातात सुद्धा, त्याने सुद्धा आपल्या शरीराला खूप सारे असे फायदे भेटू शकतात. तर हे aloevera gel आहे ना तर ते आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि याच्यामध्ये मी काय काय ॲड करते ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघा पुढं. तर जास्त काही मी याच्यामध्ये ॲड करणार नाही, फक्त कोकोनट ऑइल आहे ना तर ते याच्यामध्ये मी टाकणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे चांगल्या प्रकारे. तर सोप्यात सोपी जर तुम्ही कोणती रेमेडी बघितला असेल माझी तर ही आहे, कारण याच्यामध्ये कोणताच मी घटक ॲड केलेला नाही, फक्त कोकोनट ऑइल. ते सुद्धा मी सर्वात आधीच्या व्हिडिओमध्ये बनवलेलं होतं बघा. तर तशीच ही रेमेडी सुद्धा मी बनवलेली आहे. तर कोणी बघितलं नसेल तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला समजलंच असेल की ती रेमेडी मी कशा पद्धतीने बनवली होती. तर अशा पद्धतीनं मला जेल निघलेलं ते इतकं सारं. तर ही रेमेडी आहे ना तर मी थोडीशीच तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी मी लावून घेते आहे, नंतर मी ही रेमेडी आहे ना तर ती मम्मींना, तर मला काही रेमेडी ही अप्लाय करायला जमलं नाही, तर मी ती त्यांनाच लावायला सांगितली.
लावायला देणार आहे त्यांना. तर आता मी सध्या निघणार आहे.
तर याच्यामध्ये मी कोकोनट ऑइल घातलं आणि चांगल्या प्रकारे हातानेच मिक्स केलं त्याला आणि तुम्हाला थोडीशी लावून दाखवते बघा मी इथं. तर इथंच मी थोडासा व्हिडिओ आहे ना तर तो शूट केला होता जाण्यापूर्वीचा, ते पण घाईघाईमध्ये. तर कसा वाटला मला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती कोणी नवीनच आलं आहे तर त्यांनी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयाच अशाच एका व्हिडिओमध्ये. तर thank you, bye.